पक्षाच्या काँग्रेसबाबतच्या तुमच्या विधानानंतर काँग्रेस नाराज आहे आणि यापुढे मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार अशी रमेश चेन्नीथला यांनी घोषणाच केली आहे. राज्यात इतर ठिकाणी पण काँग्रेसची आता अशीच भूमिका असणार असे स्पष्ट संकेत त्यांनी दिले.
ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाचं पक्षाची भूमिका घेण्याचा अधिकार असतो, त्यामुळं कोणत्या पक्षाने कोणाची कोणती भूमिका घ्यावी हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. आणि त्यामुळं जर अशा काही गोष्टी ते ठरवत असतील किंवा ठरवत असतील किंवा ठरवायच्या असतील तर त्याला समोरचे आमच्यासारखे काय करणार आहे, काय करणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका ठरवायला आमची काय हरकत असेल काहीच कारण नाही.
पण महाविकास आघाडी एकत्र होती, येणाऱ्या निवडणुका एकत्र लढणार अशी सगळ्याच पक्षांचे नेते, इन्क्लुडिंग तुमचा पक्ष त्यांचा पक्ष बोलत होते. या सगळ्यानंतर तुमच्या दोन्ही पक्षांमध्ये मतमतांतर झाली आणि आता असा निर्णय होतोय, कुठेतरी महाविकास आघाडीला ब्रेक पडतोय.
असं कुठेही होत नाही. आता ज्या निवडणुका आहेत इथे मेजॉरिटीनं ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी महाविकास आघाडी झालेली आहे. कारण एकास एक उमेदवार स्थानिक राजकारण जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, यांच्या विरोधात सगळीकडे महाविकास आघाडी होतीये. आणि ही महाविकास आघाडी या ज्या महायुती भ्रष्टाचारी महायुती आहे याला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी मला असं वाटतं सज्ज झालेली आहे. मी मांडलेली भूमिका ही जागा वाटपातील दिरंगाई किंवा वेळ, दुसरी गोष्ट नेतृत्वाची घोषणा, जसं महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विषयी जनतेच्या मनात एक आदर, कोविडच्या काळात त्यांनी केलेलं कार्य, ज्या पद्धतीनं त्यांनी खुर्चीवर लात मारली ते, आणि त्याच्यामुळे त्यांची असलेली प्रतिमा, यामुळं त्यांचं नेतृत्व जर पुढे असते तर मला वाटतं चार जागा जास्त वाढल्या असत्या सगळ्याच पक्षाच्या. आणि तसंच आता काल आम्ही म्हटलं की तेजस्वी यादव ज्यावेळेस राहुल गांधींचा किती मोठा प्रचंड दौरा झाला, सोळा दिवसाचा दौरा होता, प्रचंड मोठ्या प्रमाणावर मॉब सगळीकडे होता. आणि त्याच काळात जर या गोष्टी घडल्या असत्या तर आणखी चांगलं झालं असतं. आताही जर बघितलं तर मी जी माहिती घेतली, तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे याला सगळ्यात जास्त मतदान पडलेलं आहे, भारतीय जनता पार्टीपेक्षा दोन अडीच टक्के तीन टक्के मतदान जास्त पडलेलं आहे. आणि जागेचा जर फरक पडला बघितला तर पंचवीस कुठं आणि पंच्याण्णव कुठे, दोन टक्के मत. याचाच अर्थ हे दोन टक्के मत आणखी पुढे जर केले असते तर पंचवीस भाजप आणि पंच्याण्णव तेजस्वी यादव असू शकले असते. आणि हाच विचार महाविकास आघाडी करताना झाला पाहिजे असं मत मी व्यक्त केलं आणि त्या मतावर मी ठाम आहे.